दरम्यान उद्धव ठाकरे आज जळगाव दौऱ्यावर आहेत. जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदानावर उद्धव ठाकरेंची सभा होते. महाविकास आघाडीने उमेदवारी महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी उद्धव ठाकरे ही सभा घेत आहेत. शिवतीर्थ मैदानावर उद्धव ठाकरेंची सभा होते. किरण पवारांसाठी ही प्रचार सभा घेतली जाणार आहे.
जळगाव लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार करण पवार यांच्या प्रचारासाठी आज माजी मुख्यमंत्री आणि ठाकरेंच्या सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा आज जळगावात होणार आहे. सायंकाळी सहा वाजता त्यांचं जळगावात आगमन होणार असून जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदानावर ही सभा पार पडणार आहे. या सभेची जय्यत तयारी सुरू आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी सभेसाठी सर्व संपूर्ण तयारी ही झालेली आहे. या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना बसण्यासाठी, नागरिकांना बसण्यासाठी खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पंधरा ते वीस हजार नागरिक ह्या सभेला येणार असून उद्धव ठाकरे आज जळगाव लोकसभा मतदारसंघात त्यांची सभा आहे आणि नेमकी विधो विरोधकांवर ते काय काय बोलतात ह्याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. त्याच पद्धतीने जर आपण बघितलं तर भुसावळमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा पार पडणार आहे आणि दोन्ही नेते हे एकाच वेळी जिल्ह्यात आले असून भुसावळ रावेर लोकसभा मतदारसंघात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा पार पडणार आहे, तर जळगाव लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरेंची सभा आहे. एकाच वेळी ह्या दोन्ही सभा होत असल्यामुळे नेमकं ते आता काय बोलणार आहेत, उद्धव ठाकरे विरोधकांचा कसा समाचार घेतात आणि त्याला प्रत्युत्तर देवेंद्र फडणवीस कसं दे देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सचिन गोसावी, Pudhari News, जळगाव.